श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे. या मे महिन्यात तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत, मीटिंग्स प्लॅन करायचे आहेत, शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य याबद्दलची इत्थंभूत माहिती आपण शास्त्रोक्त पद्धतीने याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या महिन्यामध्ये दोन महत्त्वपूर्ण ग्रहांचं परिवर्तन होतंय. राहुदेव आणि गुरुदेव राशी परिवर्तन करणार आहेत आणि गुरुदेव पुढील 13 महिन्यांसाठी वृषभ रास सोडून पुढील मिथुन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. राहुदेव हे कायमस्वरूपी वक्री अवस्थेमध्ये गोचर करत असतात. राहुदेवांचं सुद्धा परिवर्तन घडतंय 18 महिन्यांसाठी. राहुदेव मीन राशीतनं आता सध्या स्थितीमध्ये 18 मे पर्यंत गोचर करतील आणि तदनंतर मात्र राहुदेवांचं गोचर कुंभ राशीतनं होण्यास सुरुवात होईल. तुमच्या राशी कुंडलीतील चतुर्थ भावातनं राहुदेव गोचर करण्यास सुरुवात करतील. मग राहुदेव तुमच्या जीवनामध्ये कोणते परिवर्तन घडवतील, कोणती नवीन विशेष संधी निर्माण करून देतील, कोणत्या कार्यामध्ये अडथळे अडचणी निर्माण करून देतील याबद्दलचा माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तोही जाऊन पहा, समजून घ्या आणि त्या माध्यमातून राहुदेवांची काही विशिष्ट उपासना सांगितलेली आहे ती करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला राहुदेवतेचं बळ प्राप्त होईल. याचबरोबर गुरुदेव सुद्धा परिवर्तित होत आहेत. गुरुदेवांचा सुद्धा परिवर्तनाचा व्हिडिओ लवकरच अपलोड होईल, तोही तुम्ही समजून घ्या. आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतो? तुमचा आत्मविश्वास. या महिन्यामध्ये आत्मविश्वासाच्या दृष्टीने संपूर्ण महिना संमिश्र राहणार आहे. कुठल्याही प्रकारचे कार्य करताना अडचणी अडथळे या निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर मीटिंग्स प्लॅन करायच्या तर या महिन्यातील शेवटचा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण ठरू शकतो. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावरून आपण कुटुंब, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो. या महिन्यामध्ये धनस्थानाचे अधिपती गुरुदेव यांचं परिवर्तन घडतंय. त्यामुळे गुरुदेव नक्कीच तुम्हाला दुसरा आठवडा विशिष्ट लाभप्राप्तीचा, अचानक लाभप्राप्ती घडवून देणारा अशा स्वरूपाचा असणार आहे. ज्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकी करायची किंवा एखाद्या विशिष्ट कार्यासाठी तुम्हाला पैसा गुंतवणूक करायची असेल तर सगळ्यांना सांगू इच्छिते, तुम्हाला वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण पुढील 2 आठवडे विशिष्ट फळ प्राप्त करून देणारे आहेत 14 मे नंतर. याचबरोबर राशी कुंडलीतील तृतीय भावाकडे जाऊया. तिसऱ्या घराचे अधिपती शनिदेव होता. शनिदेवांचं गोचर पंचमातनं होतंय. शनिदेव पंचम स्थानातनं गोचर करत असल्यामुळे तुम्हाला विशिष्ट परिश्रम किंवा शिक्षण घेताना तुम्हाला थोडेसे कष्ट पडू शकतात. अधिक प्रयत्न करावे लागणार आहेत शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी. त्याचबरोबर करिअर निमित्त तुम्हाला थोडासा प्रवास किंवा तुम्हाला तुमच्या कामामधील शार्पनेस वाढवावा लागणार आहे, नाहीतर तुम्हाला काही अंशी कामामधील अडचणी अडथळे या माध्यमातून तुमच्या करिअरला कुठेतरी ब्रेक लागू शकतो किंवा परिश्रमाचं चीज होऊ शकणार नाही, अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे. त्यामुळे विशिष्ट प्रयत्न तुमच्याकडनं होणं आवश्यक आहे. थोडीशी तुमच्या कष्टाची जोड जर तुमच्या कार्याला दिली तर नक्कीच तुमचं कार्य संपन्न राहू शकतं. याचबरोबर तृतीय स्थानावर आपण मीडिया क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गांसाठीचे शुभ ग्रहमान पाहत असतो. तुम्हा सर्व वर्गांना सांगू इच्छिते, तुम्ही युट्यूबर असाल किंवा मीडिया क्षेत्रात काम करत असाल तर तुम्हाला सुद्धा विशिष्ट कार्याची गती वाढवण्याचे योग या महिन्यात दर्शवत आहेत. राशी कुंडलीतील चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथ्या घरावरून आपण वाहन वास्तूचा आणि मातृसौख्य पाहतो. या ठिकाणी शनिदेवतेची रास आणि शनींचं गोचर पंचमातनं होते. मातृसुखाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. किरकोळ प्रमाणात 18 मे पर्यंत आईसोबत मतभेद राहू शकतात किंवा आईच्या आरोग्याविषयी थोडीशी काळजी चिंता वाटू शकते, पण तदनंतर मात्र शुभयोग आहे. त्याचबरोबर वास्तू आणि वाहनाचं सौख्य तुम्हाला या महिन्यात संमिश्र मिळेल. पाचव्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. याचबरोबर तुम्ही आर्ट्स साईडने शिक्षण घेताय, कलाक्षेत्रातलं शिक्षण घेताय, तुम्हा वर्गाला सांगू इच्छिते शुभ फळे तुम्हाला प्राप्त होतील. तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यासाकडे गती प्राप्त होईल. कलाक्षेत्रातलं शिक्षण ज्ञान तुम्ही अर्जित करून घेऊ शकाल, अशा पद्धतीने शुभ स्थिती आहे. राशी कुंडलीतील पंचमावरून आपण संतान योग पण पाहतो, पण तो तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार, राशी कुंडलीनुसार संततीचं सौख्य पाहिलं जातं आणि त्या आधारे विचार केला तर संतती स्थानामध्ये राहुदेव आणि शनिदेव युतीमध्ये आहेत. 18 मे पर्यंत तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये संततीबाबत काळजी चिंता वाटू शकते किंवा तुमच्या संततीच्या जीवनामध्ये, करिअरमध्ये काही अडचणी आहेत, अडथळे आहेत, त्या माध्यमातून त्यांना त्या दूर करण्याकडे तुमचा कल राहू शकतो, अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे. राशी कुंडलीतील षष्ठ स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानावरनं रोग आणि हितशत्रू पाहिला जातो. षष्ठ स्थानाचे अधिपती मंगळदेव होतात, ज्या राशी कुंडलीतील भाग्यस्थानात होतं, त्यामुळे या महिन्यामध्ये किरकोळ प्रमाणात शत्रुपीडा संभवते. फार मोठ्या प्रमाणातील धोके नक्कीच नाही आहेत. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर उच्च रक्तदाबाचा त्रास तुम्हाला असेल किंवा थायरॉइड सारखी त्रास तुम्हाला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. पहिला आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला थोड्याफार प्रमाणात तब्येतीच्या तक्रारी नक्कीच जाणवू शकतात. राशी कुंडलीतील सप्तम स्थानाकडे जाऊयात. जोडीदाराचं सौख्य आपण सप्तम स्थानावरनं पाहतो. सप्तम स्थानाचे अधिपती पंचम स्थानात आहे, त्यामुळे तुम्हाला जोडीदाराचं सौख्य उत्तम मिळेल. प्रेम प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. पण राहुदेव शनियुक्त आहेत आणि त्याचबरोबर शुक्रदेव त्याच ठिकाणी आहेत, त्यामुळे या तीन ग्रहांच्या युती ज्यावेळेस होतात तेव्हा शुक्रदेवांचा नीचभंग योग होतो आणि याचे परिणाम असे होतात की तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सुख थोडंसं अल्प प्रमाणात मिळते. राशी कुंडलीतील सप्तम स्थानावर आपण भागीदारी व्यवसाय सुद्धा पाहतो. तर त्या दृष्टीने विचार केला तर महिला वर्गाला सांगू इच्छिते, तुम्हाला गृहउद्योग सुरू करायचा आहे किंवा पार्लर किंवा कॉस्मेटिक संदर्भातील एखादी शॉपी सुरू करायची असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. या महिन्यामध्ये त्याला उत्तमरित्या यश लाभ प्राप्त होऊ शकतो. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावरनं आपण भाग्योदय घडेल का, नोकरीची संधी मिळेल का, या सगळ्या गोष्टी पाहतो. मंगळदेव आहेत आणि त्यावरती राहुदेवांची पंचम दृष्टी येते, त्यामुळे भाग्योदय घडताना थोड्याफार प्रमाणात अडचणी येणं साहजिक आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जीवनामध्ये नवीन नोकरीची संधी प्राप्त करून घेताना सुद्धा थोडासा प्रवास खडतर राहू शकतो. अनेक प्रयत्न करून मगच तुम्हाला नोकरी प्राप्त होऊ शकते, अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला ग्रहांची स्थिती दर्शवत आहे.
काळजी करू नका, यासाठी आपण उपासना पाहणार आहोत. राशी कुंडलीतील दशमस्थानाकडे जाऊयात. उद्योग व्यवसायाचं हे दहावं घर. दहाव्या घरावर आपण वडिलांचं सुख सुद्धा पाहतो आणि या सर्व दृष्टीने विचार केला तर दशमस्थानाचे अधिपती रविदेव होतात, ज्यांचं गोचर मेष राशीतनं षष्ठ भावातनं होत आहे. त्यामुळे रविदेव तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देतील. जागा खरेदी विक्री करणाऱ्या वर्गासाठी तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीमध्ये वाढ होणं, नवीन प्रॉपर्टी खरेदी करणं किंवा एखादा मोठा व्यवहार तुमच्याकडनं होणं असे शुभ संकेत या महिन्यात आणतील. 14 मे पर्यंत तुम्हाला अतिशय शुभ ग्रहमान आहे. वडिलांची साथ सोबत मिळेल, पित्याचे सुख मिळेल अशा पद्धतीने सुद्धा शुभ स्थिती आहे. राशी कुंडलीतील दशमावरून आपण उद्योग व्यवसाय पाहताना कागद, कापड, संगणक, इलेक्ट्रॉनिक वस्तू, त्याचबरोबर गोड पदार्थ, द्रव पदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना अतिशय शुभ स्थिती हा संपूर्ण महिना दर्शवतो. याचबरोबर सोने चांदीचे व्यापारी वर्ग यांच्यासाठी सुद्धा शुभ स्थिती संपूर्ण महिना आहे. राशी कुंडलीतील लाभाकडे जाऊयात. लाभाची संधी कशी आहे? लाभयोग पाहताना तुम्हाला शेती व्यवसाय जर तुमचा असेल तर नक्कीच तुमच्या व्यवसायातनं तुम्हाला लाभ प्राप्त होईल. जागा खरेदी विक्रीचा व्यवसाय असेल त्यातनं सुद्धा लाभ प्राप्त होईल. व्यावसायिक वर्गाला विशिष्ट लाभाची संधी वारंवार मिळवून देण्यासाठी शुक्रदेवतेची कृपा म्हणता येईल. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना मध्यम स्थितीमध्ये दर्शवतो. अगदी अल्प प्रमाणात महत्त्वपूर्ण कार्यासाठीच तुम्ही खर्च करणार आहात अशा पद्धतीने ग्रहमान दर्शवत आहे. राशी कुंडलीतील 12 स्थानं आणि त्यानुसार आपण घेतलेली आत्ताची माहिती. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी ग्रहमान कसे आहे ते पाहूयात. तुमचा विवाह योग पाहताना दिशा, अंतर, स्थळ कुठलं मिळेल, किती अंतराचं मिळेल, कुठल्या क्षेत्रात कार्य करणारा मुलगा किंवा मुलगी असेल अशा पद्धतीने आपण संपूर्ण तुमच्या कुंडलीचं विश्लेषण करून घेऊ शकतो आणि त्या माध्यमातून योग्य मार्गदर्शन सुद्धा मिळवू शकतो. पण राशी कुंडलीनुसार मात्र तुमच्या विवाहाच्या कार्याला गुरुदेवतेचं बळ आहे का हे जाणून घेता येऊ शकतं. यासाठी गुरुदेवतेचं बळ तुम्हाला या महिन्यातील 14 तारखेपर्यंत अतिशय उत्तम आहे. तदनंतर मात्र तुम्हाला आठवा गुरु सुरू होत आहे. मग जास्तीत जास्त गुरुदेवतेची उपासना तुमच्याकडनं झाल्यास नक्कीच गुरुदेवतेची कृपा होईल आणि तुमचं विवाहाचं कार्य सिद्धीला जाईल. मग ती उपासना कोणती करायची, चला आता पाहूयात. लग्न जमण्यासाठी, त्यावेळेस त्याचबरोबर व्यवसाय स्थिर होण्यासाठी, जोडदाराचं सौख्य प्राप्त होण्यासाठी या महिन्यातील 14 तारखेपासून तुम्हाला नित्यनेमाने दत्त महाराजांची उपासना करणं आवश्यक आहे. याचबरोबर गणपती स्तोत्र वाचन रोज एकदा करायचं आहे. या माध्यमातून तुम्हाला गुरुदेवतेची कृपा होईल आणि गणपतीची सुद्धा कृपा होईल आणि तुमच्या जीवनातील असंख्य अडचणी ज्या आहेत त्यातनं तुम्हाला मार्ग सापडतील. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण वृश्चिक राशीच्या जातकांना मे महिना कसा राहणार आहे, या मे महिन्यात तुम्हाला कोणती कार्य करायचे, त्यासाठी शुभ दिवस कोणते याची सुद्धा माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.